पीक विमा आमच्या हक्काचा, परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला शेतकरी हक्क मोर्चा. खरीप हंगाम 2024 मधील पीक विम्याचे 500 कोटी रुपये तात्काळ अदा करा. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आयसीआयसीआयच्या लोंबार्ड विमा कंपनीविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत शेतकऱ्यांचं परभणीत जोरदार आंदोलन. सर्वांचाच याला मिळतोय जोरदार पाठिंबा. सातत्याने पाठपुरावा करून देखील पीक विमा मिळत नसल्याने परभणी जिल्ह्यातील शेतकरी झाले प्रचंड आक्रमक. शासनाला घ्यावा लागणार आता सर्वात मोठा कायदा हातात. बघूया काय होतंय यावरती, शासन देणार का पीक विमा? कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला चालना. अयोध्या येथे भारतीय कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या अधिवेशनातील सूर. महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास करण्याच्या हेतूने सरकार आता पावले टाकू लागले आहे. ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी सरकार कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंना आमंत्रित करू लागलेले आहे. पूर्व हवेलीत 39 रोहित्रांची चोरी. रब्बी हंगामात पिकांना पाणी देण्यात शेतकऱ्यांच्या येतात अडचणी. लोणी काळभोर, थेऊर, कोरेगाव, मूळ अशा वेगवेगळ्या पट्ट्यातील भागात विद्युत रोहित्र चोरांचा सुळसुळाट झाला आहे. त्यामुळे पाणी असून पिकांना पाणी देता येत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. मागील 6 महिन्यात 39 रोहित्रांची चोरी झाली असल्याची माहिती समोर आल्याने शेतकरी आता यावरती हतबल झाले आहेत. सरकार यावरती कोणती पाऊल उचलणार याकडे लोकांचं लक्ष लागून आहे. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले. खरीप 2022 मधील नुकसानग्रस्तांच्या विम्याची आता आशा. खरीप हंगाम 2022 मधील पीक विम्याच्या अनुषंगाने विभागीय समितीच्या आदेशाविरुद्ध भारतीय कृषी विमा कंपनीने केलेले अपील राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने फेटाळले आहे. यामुळे सन 2022 मधील खरीप हंगामात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी दिली आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. राज्यात उन्हाचा चटका तापदायक. ब्रह्मपुरी येथे 48 अंशावरती तापमान, आणखी वाढण्याची शक्यता. राज्याच्या कमाल तापमानात मोठी वाढ झाली आहे. ब्रह्मपुरी येथे तापमानाचा पारा 38 अंशावरती पोहोचला आहे. राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमान 36 अंशाच्या पुढे गेल्याने उन्हाचा चटका तापदायक ठरू लागला आहे. आगामी काही दिवसामध्ये अजून ऊन वाढणार असल्याची माहिती सध्या दिली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची आणि स्वतःची, परिवाराची काळजी घेण्याचं आवाहन सध्या शेतकऱ्यांना शासनामार्फत करण्यात येत आहे.
GBS प्रसाराला कुक्कुट जबाबदार नाही, प्रयोगशाळेच्या अहवालानंतर पशुसंवर्धन विभागाचा तपासण्याअंती खुलासा. पुणे शहराजवळील खडकवासला धरणानजीकच्या लोकवस्त्यांमध्ये गुलियन बॅरी सिंड्रोम अर्थात GBS या आजाराचा प्रादुर्भाव कुक्कुट पक्ष्यांमार्फत होत असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. या संबंधाने सारे तथ्य तपासण्यासोबतच प्रयोगशाळेच्या अहवालाने कुक्कुट पालकांना खुलासा केला आहे. मात्र तशा प्रकारचा आजाराचा संबंध असल्याचा निर्वाळा आला आहे. करमाळ्यात केळी भरपाई अनुदानाच्या यादीत निघाला घोळ. जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची लोकशाही दिनाकडे अखेर तक्रार. करमाळा तालुक्यात ज्या शेतकऱ्यांचे केळी बागेचे खरेच नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही, मात्र असा पाठपुरावा करणार आहे. हमीभावाने तुरीची नोंदणी सुरू, खरेदी अद्याप रखडलेलीच, उत्पादकता उद्दिष्ट जाहीर, निकष स्पष्ट नसल्याने संभ्रम. तुरीची हमीभावाने शासकीय खरेदी करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले असले तरी खरेदीसाठी मात्र कुठेही जागा नसल्याचे दिसत आहे. मागणीमुळे हळदीचे दर टिकून, उठावही चांगला, 15 दिवसानंतर आवक वाढणार. सांगली आणि सातारा जिल्ह्यात सध्या हळद काढणीला गती आली आहे. त्यामुळे बाजार समितीत हळदीची आवक हळूहळू वाढू लागली आहे. हळदीचे दर टिकून राहिले तर मात्र शेतकऱ्यांना फायदा होईल. येत्या 15 दिवसात हळदीची आवक वाढणार असून हळदीचे दर स्थिर राहतील असा अंदाज हळद उद्योगातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल अशी शक्यता आहे. सध्या हळदीला 13,000 ते 16,000 पर्यंत भाव मिळत आहे. मृगातील संत्रा दर 50,000 रुपये प्रतिटनावरती स्थिर, फळांची आवक वाढल्याने झाला यामध्ये खूप मोठा बदल. महाराष्ट्रामध्ये सध्या उठावही चांगला असून मृगातील संत्रा दर 50,000वरती गेल्यामुळे आंबिया बहरातील फळांची आवक वाढली असल्याने शेतकऱ्यांना फायदा होत आहे. सिंधुदुर्गात काजूबी 170 ते 180 रुपये किलो, ओल्या काजूबीला मिळतोय चांगला भाव. जिल्ह्यात परिपक्व काजू बिल प्रति किलो 170 ते 180 रुपये दर मिळत असून ओल्या काजू बीला प्रति किलो 130 रुपये दर मिळत आहे. काजू बीच्या उत्पादनामध्ये अजूनही अपेक्षित वाढ झालेली नाही, त्यामुळे काजू बी दर आणखी वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. काही दिवसात काजू बी अजून आवक वाढणार आहे.
चाचणी न घेताच वाटली 150 कोटींची विद्राव्य खते, कंत्राटदारांच्या भल्यासाठी झालाय मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये याने उडवली खळबळ. मित्रांनो, कापूस सोयाबीन मूल्यसाखळी योजनेत राज्यातील शेतकऱ्यांना वाटण्यात आलेल्या 150 खतांमध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे. शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संत, निवडणुकीतील आश्वासनाचा परिणाम, वसुली अभावी बँकांसमोरच पेच, कर्जमाफीची प्रतीक्षा. राज्यात गेल्या काळात झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान पीक कर्जाची बाबत केलेल्या घोषणांचा परिणाम यंदा होणार का, याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. कधी होणार कर्जमाफी याकडे शेतकरी डोळे लागून आहे, परंतु सरकार मात्र याकडे लक्ष देत नसल्याने शेतकऱ्यांचा पूर्णपणे संताप आता जाहीर होत आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी विदर्भ मराठवाड्यात आत्महत्या देखील केलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. जलऊर्जा प्रकल्पांसाठी 2869 कोटी मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ वरखेडे लोंढे प्रकल्पासाठी तरतूद. कृष्णा कोयना उपसा सिंचन योजनेअंतर्गत म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे आणि योजनेची कार्यक्षमता सुधारण्यासाठी शासन आता मदत करत आहे. जवळजवळ 869 कोटी रुपयांच्या सुधारित तरतुदीस मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी दिल्याने शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. आगामी काळात लवकरच हे काम सुरू होईल असा अंदाज व्यक्त होतोय. मध्य प्रदेशकडून सोयाबीनसाठी 5600 रुपये हमीभावाची शिफारस, तर लातूरमध्ये राजम्याला मिळतोय 5600 भाव. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी असल्यानं शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे. आगामी काळात राजम्याची अजून किंमत महाराष्ट्रात वाढेल असाही दावा सध्या केला गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह.